निसर्ग मित्र समिती धुळे जिल्हा वतीने कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक धुळे माननीय श्री श्रीकांत धिवरे साहेब यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांचे पर्यावरण विषयीचे आज्ञापत्र देऊन सन्मान करण्यात आला. सदर सन्मान निसर्ग मित्र समितीचे धुळे जिल्हा अध्यक्ष डी. बी. पाटील यांनी केला. समवे संस्थापक प्रेमकुमार अहिरे तसेच समितीचे सर तालुका अध्यक्ष व राज्य जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. डीजेमुळे ध्वनी प्रदूषण होतेच, शिवाय मानवाबरोबर निसर्गातील पशु, पक्षी, वृक्ष यांनाही धोका संभवतो. दुष्परिणामच जास्त आहेत. यासाठी पोलीस प्रशासनाने न्यायालयाच्या निर्णयानुसार धुळे शहरातील डॉक्टर संघटनेच्या मागणीनुसार डीजे मुक्त धुळे जिल्हा अभियानाची काटेकोरपणे अंमलबजावणी केली. तसेच श्री गणेशोत्सवसह नवरात्री डीजे न लावता साजरे झालेत. पारंपरिक वाद्यांचा वापर झाला. जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामुळे डीजे मालक एकटा असतो. गाडी व डीजे वादक असे दोन तीनच व्यक्ती व्यवसाय करतात, परंतु डीजेच्या आवाजाचे नियमांचे सर्रास उल्लंघन होते. या उलट पारंपरिक वाद्य, बँड पथक 10 ते 15 व्यक्ती पोट भरतात व कोणताही दुष्परिणाम होत नाही. यास्तव पर्यावरणप्रेमी असणारे माननीय SP साहेबांचा राज्यभरात पर्यावरणाचे कार्य करणारी निसर्ग मित्र समितीमार्फत सन्मान करण्यात आला.